ही बारा बोटी का अठरा बोटी का बावीस बोटी, ती कितीची पेरणी, त्याच्यानुसार कोळपणी कशी येईल आणि किती कोळपी बसते आणि पास कुठली लावायची, ह्याचं विचारविनिमय या ठिकाणी चालू आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या कधी कधी लक्षात येत नाही आणि पोरांच्या कधी कधी बो- किती बोटी आणि किती इंच ह्याच्यातला फरक कळत नाही. तर लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन हे इंडियन ॲग्रोमध्ये तुम्हाला दाखवलं जातं आहे की तुमची पेरणी किती बोटी आहे किंवा किती इंचाची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कितीच्या पासा लागतील, कशा पासा लागतील. पण ह्या सगळ्या गोंधळापेक्षा तर आपल्या इथं कोळपणी यंत्रच आपण असं बनवलं आहे की जे तुम्हाला तुमची पेरणी कितीची बी असो, नऊ इंची, बारा इंची, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, प्रत्येक साईजमध्ये ॲडजस्टमेंट करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करता येणारं आधुनिक असं कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी बनवलं आहे. तर हे इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र आहे. पाठीमागं तीन कोळपे म्हणजे तीन पासायला तुम्हाला लावता येतात. तर तुम्ही पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करू शकता, पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. नऊची पास लावा, बाराची लावा. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी ही आपली कंपनी. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणी तुम्ही करू शकता. दोन चाकांमधलं किंवा पासांमधलं अंतर कमी जास्त करता येतं. एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा. डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल.